माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील महान ग्रंथ एक श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करत आहे. षष्ठ स्कंद भाग 18वा अजामिळाची गोष्ट. सुतकथा सांगू लागले. शुकदेवांना परीक्षिताने विचारले, शुकदेव, आपण नरक स्वर्ग आदी गतीचे वर्णन केले, निवृत्ती मार्गाचे वर्णन केले, तर आता मला सांगा की नरक यातना कशी चुकवावी, कोणते अनुष्ठान करावे? शुकदेव म्हणाले, परीक्षिता, पाप केल्यामुळेच मनुष्याला नरकात जावे लागते. ते टाळायचे असेल तर कृतकर्माचे प्रायश्चित्त मरणापूर्वीच केले पाहिजे. रोगाचे स्वरूप समजून जसे तत्काळ औषधे घेणे हिताचे, तसेच पापाची लघुता गुरुता लक्षात घेऊन प्रायश्चित्त लगेच घ्यावे लागते. पण पापामुळे कष्ट होतात, शिक्षा होते, मरणोत्तर नरक यातना भोगाव्या लागतात, तरी माणूस पापे करतो, प्रायश्चित्त घेतो आणि पुन्हा तीच पापे करतो. हत्ती पाण्यात स्नान करतो आणि बाहेर येऊन पुन्हा धूळ अंगावर उडवून घेतो, तसे हे प्रायश्चित्ताचे फुकट जाते. परीक्षित म्हणाला, होय. शुकदेव म्हणाले, एक कर्म करून दुसरे कर्म निर्बीज नष्ट होत नाही, कारण कर्म करणारा जीव अज्ञानी असतो. अज्ञान असेपर्यंत पाप वासना पूर्णपणे नष्ट होत नाहीत. वासना असेपर्यंत पुन्हा पाप घडतेच. म्हणून खरे प्रायश्चित्त तत्वज्ञान हेच आहे आणि तत्वज्ञानाला शुद्ध आचरणाची जोड दिली पाहिजे. भक्ती, ज्ञान, यम नियम, तप, ब्रह्मचर्य, इंद्रिय दमन, दान, सत्य, अंतर्बाह्य सुचित्व, मनाचे स्थैर्य ही पाथ्ये पाळली तर कर्म बीज दग्ध होते. राजा, भगवंताला आत्मसमर्पण करण्याने जशी सिद्धी होते तशी तपश्चर्येने सुद्धा होत नाही. भक्ती मार्गच सर्व मार्गात भयरहित सर्वश्रेष्ठ कल्याणप्रद आहे. प्रायश्चित्तांनी सुद्धा खरी शुद्धी होणार नाही. जर देवाला विन्मुख राहून माणूस वारंवार अहम ममतेच्या मार्गाला जाईल तर प्रायश्चित्तही व्यर्थ. पण जो भगवंताचे नाम एकदा तरी तळमळीने पूर्ण शरणा गतीने उच्चारील त्याची पापे नष्ट होतील. हे वचन श्रवण कर. परीक्षित म्हणाला, हरिनामात एवढे सामर्थ्य आहे तर? शुक म्हणाले, होय. ज्याने भगवान श्रीकृष्णाचे चरणमणी एकदा धरले त्याला यमदूत स्वप्नात सुद्धा भेटणार नाहीत. त्याने सारी प्रायश्चित्त केले म्हणून समज. याविषयी एक गोष्ट आहे जुनी, महात्मे लोक सांगतात ती ऐका. कान्यकुब्ज नगरीत एक ब्राह्मण राहत होता. कान्यकुब्ज नगरीत एक ब्राह्मण राहत होता. चांगला विद्वान शुद्धचरणी होता. पण पुढे तो एका वेश्याच्या नादी लागला. त्याने तिला संतुष्ट करण्यासाठी अनेक प्रकारची पापे केली. त्याचे नाव अजामिळ. परीक्षित म्हणाला, म्हणजे पुण्यवंत मनुष्याने नंतर पापे केली, त्याची पुढची काय गती झाली तेच सांगणार ना? शुक म्हणाले, हेच तर खरे. तो वाटमारी करी, दुतात लोकांना फसवी, लबाडीने लोकांना बुडवून पैसा उकळी, आपली पत्नी मुले बाळे यांची पोट भरीत होता. तो 88 वर्षाचा झाला. किती वर्षाचा?
88. त्याला किती मुलं होती? 10 मुलं. आपल्या मुलांचा तो फार लाड करायचा. सर्वात लहान मुलगा त्याला त्याचा जीव की प्राण होता. त्याचे नाव होते नारायण. त्याचे बोलणे, चालणे, हसणे सगळे त्याला वेड लावे. आपल्याबरोबर तो सदा न कदा त्या नारायणाला बाळगायचा. जेवताना, खाताना, पिताना, बाहेर जातेवेळी नारायण बरोबर हवाच. असा काही त्याचा लळा लागला की अजामिळ आणि त्याचा नारायण अतूट जोडी. एक 88 वर्षाचा, दुसरा 8 वर्षाचा. एकेकाळचा सुस्वभावी चांगला माणूस मध्येच वाईट मार्गाला लागलेला म्हातारा झाला. आता जो तो त्याला टाळीत असे. मुलगी मोठी झालेली, ज्याला त्याला स्वतःची चिंता. एकटा नारायण लहान होता, तो संगतीला, तोच विरंगुळा, तिथेच जीव लावायचा. आणखी कोण होते? दुर्बळ, वार्धक्य, हातपाय थकले. आता मृत्यूचा फास केव्हा पडेल गळ्याभोवती काय नियम? आणि खरोखरच एके दिवशी यमाचे दूत तारवटलेल्या डोळ्यासमोर उभे राहिले. सूक्ष्म पाश त्याच्या भोवती टाकायला. नारायण नारायण नारायण. जीवाच्या आकांताने अजामिळाने आपल्या शेंडेफळाला हाका मारल्या. आपण मरणार हे त्याला कळून चुकले होते. मरणाला तशी त्याची तयारी होती. तयारी नसून सांगणार कुणाला, पण आपल्या मागे नारायणाचे कसे होईल हीच काळजी होती. नारायण नारायण नारायण, कुठे गेलाय माझा बाळ, कुठे गेला माझा बाळ? क्षीण झालेल्या आवाजात अजामिळ पुटपुटला. यमाचे दूत उशाशी उभे होते. त्यांचे काम बहुतेक झाले होते. पाश टाकून त्याचे प्राणमय शरीर जड देहातून त्यांनी ओढले होते बाहेर. त्याच क्षणी तेथे तिघे चौघे चतुर्भुज नीलवर्ण पितांबरधारी दिव्य पुरुष अवतीर्ण झाले. सर्वत्र प्रकाश पसरला. यमदूतांना त्यांनी तर दूरच ढकलून दिले. अजामिळ प्राण शरीरात तरंगत होता. त्याने पाहिले एकीकडे यमदूत तर दुसरीकडे नवीन आलेले 4 जण. आता आपले काय होणार? तो आळीपाळीने दोघांकडे पाहतच राहिला. शय्येवर भूलोकात त्याचा जरट देह निपचित पडला होता. नारायणाला हाका ऐकायला गेल्या होत्या. तो मागच्या अंगणात मातीत खेळत होता. तो धावत आला होता. काय बाबा, काय झालं, मला बोलवलं काय हवे तुम्हाला, हे काय बोलत का नाही तुम्ही? मुलगा शय्येजवळ बसलेला कावरा बावरा जवळ कोणीच नाही, सगळे इकडे तिकडे गेलेले. खांबावर लावलेला एक दिवा सायंकाळच्या वाट्या अंगणदाराला अडवीत होता. अजामिळाला याचा काहीच पत्ता नव्हता. त्याला दिसत होते यमदूत, दुसरीकडे 4 जण. आणि काय आश्चर्य! यमदूत त्यांना म्हणाले, कोण तुम्ही? लक्षणावरून तर तुम्ही विष्णूचे दूत दिसता. हा जीव आमचा आहे, घोर पापे आहेत, त्यांच्या माती मरणाची वेळ आहे, त्याला यमराजासमोर नेण्यासाठी आम्ही आलो, तर तुम्ही काय अडविणार आहे? त्या चौघा जणांपैकी ज्येष्ठ होता तो म्हणाला, यमदूतांनो तुम्ही आला ते खरे, पण अजामिळाला वैकुंठात घेऊन येण्याची आज्ञा आहे. भगवान विष्णूने त्याला पडण्यास सांगितले. यमदूत म्हणाले, धर्माला धरूनच आम्ही याला शिक्षा करण्यासाठी यमलोकात नेणार आहोत, तुम्ही अडवू नका. विष्णुदूत म्हणाले, धर्माला धरून कोणता धर्म, कोणती शिक्षा, शिक्षा कोणाला होते? मनुष्यातील सगळेच पापे शिक्षेला पात्र होतात की काही थोडे? हे तर उघड आहे. वेदांनी जे कर्म निषिद्ध मानलेले ते करणारेच पापी. वेदाज्ञा ही ईश्वराची आज्ञाच. माणसाच्या कर्माला कोण पाहत असतो माहीत आहे का?
प्रत्येक माणूस जे काही करतो ते सूर्य पाहतो, अग्नी पाहतो, मग आकाश पाहते, वायू पाहतो, इंद्रिय, चंद्र, रात्रंदिवस, संध्या, दिशा, पंचमहाभूते, कालनिधर्मे सगळे साक्षी असतात. आम्हाला मनुष्याच्या पापाचा पत्ता या सगळ्यांकडे कळतोच. प्रत्येक माणूस कर्माबरोबर कर्माशिवाय राहू शकत नाही. प्रत्येक कर्म सत्व रजतात्मक असते, त्यामुळे सर्वांकडून कधी पुण्य कधी पाप घडत असते. त्या मानाने परलोकात त्याला शिक्षा किंवा सुखकर स्थिती मिळते. माणसाच्या वर्तमान स्थितीवरून त्याचे भूतकालीन पाप पुण्य पुढील परिस्थितीही कळू शकते. यमराजाला हे कळत असते. प्रत्येकाच्या अंतर्यामात तो राहून पाप पुण्य पाहत असतो. जीव हा पूर्वजन्मातले कर्म विसरतो, पण यमधर्म हे विसरत नाही. मनातले सहा शत्रू आहेत, त्यावर विजय मिळवलेला नाही तोपर्यंत वासनामुळे काहीतरी कर्मबंधन निर्माण होतेच. रेशमाचा किडा स्वतःच कोश करतो आणि त्यात गुंतून राहतो. माणूस स्वतःच कर्म करतो, त्यात गुंतून राहतो. पूर्वकर्माप्रमाणे माणसाला सूक्ष्मलिंग शरीर, स्थूल दृश्य शरीर मिळते. कधी स्वाभाविक प्रबळ वासनाने त्याला शरीराचा जन्म येतो, तर कधी पुरुषाचा जन्म येतो. प्रकृती संसर्गामुळे जीव हा कारण देहालाच आपले शरीर मानतो. हा अजामिळ मोठा धर्मज्ञ शास्त्रज्ञ होता. त्याचे शील प्रथम चांगले होते, पण एकटा त्याच्या दृष्टीस असे पडले की एका वाईट चालीच्या स्त्रीजवळ एक क्षुद्र मद्य पिऊन शृंगार चेष्टा करिता होता. त्या दृश्याने याला मोह झाला. याला वाटले तिला आपण कंश करावे. त्या विचारांचा पगडा याच्या मनावर बसला. त्यामुळे आपला धर्म शील सगळे बाजूस टाकून हा त्या स्त्रीच्या नादी लागला. सगळी संपत्ती तिच्यासाठी घालवली. बायको मुलांना विसरला, चोऱ्या माऱ्या करू लागला, कितीतरी पापे केली. यमधर्माच्या आज्ञेने आता याला नेण्यास आम्ही आलो आहोत. पापाचे फळ याला भोगलेच पाहिजे. मोह काम ह्या दोन्हीमुळे याची अशी स्थिती झाली. यमदूतांनी थोडक्यात अजामिळाची कर्मकहाणी सांगितली. विष्णुदूत म्हणाले, यमदूतांनो, या अजामिळाला तुम्ही चुकीने यमाकडे नेता. अहो, त्याने सर्व पापांचे प्रायश्चित्त तर घेतलेलेच आहे, शिवाय याने पुण्यही एवढे केलेले आहे की त्याला विष्णुलोकीच नेले पाहिजे. यमदूत म्हणाले, असे कोणते प्रायश्चित, असे कोणते पुण्य? विष्णुदूत म्हणाले, सर्व प्रायश्चित्तात श्रेष्ठ प्रायश्चित्त म्हणजे नारायणाचे तळमळीने नाव घेणे. तेच तर त्याने मरणापूर्वी केले आहे. एकदा जरी नारायणाचे नाव उच्चारले तरी अनंत कोटी पापे जळून भस्म होतात. याने मरताना आपल्या मुलाला उद्देशून का होईना पण नारायणा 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 अशा ज्या हका तळमळीने मारल्या, त्यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली, पुण्यही झाले. कोणत्याही मिशाने जरी भगवंताचे नाव घेतले तरी पापे नष्ट होतात, ती नष्ट होतातच. भगवंताच्या नामाचा हा प्रभाव तुमच्या माहीत नाही काय?
शुक परीक्षिताला म्हणाले, अशा तऱ्हेने विष्णुदूतांनी यमदूतांना समजावले, पाश काढून घेऊन जाण्यास सांगितले. त्यांनी प्राणपाश सोडताच अजामिळ त्याच्या जडदेहाकडे खेचला जाऊ लागला. तेवढ्यात त्याने विष्णुदूतांना सूक्ष्म शरीराने प्रणिपात केला. तो काहीतरी बोलणार एवढ्यातच विष्णुदूत तेथेच अंतर्धान पावले. इकडे अजामिळ जागा झाल्यासारखा शय्येवर उठून बसला. त्याच्याभोवती यव्हाना घरची दारची काही माणसे जमली होती. तो जागा झाल्यावर ती आश्चर्यचकित करून निघून गेली. नारायण नारायण जवळ होता, त्याला आणखी जवळ घेऊन अजामिळाने गोंजळले. नारायणा, तो म्हणाला, अरे तू आलास ना, एवढे बोलतोस तोच त्याला सूक्ष्मदेहात झालेली सर्व घटना, पाहिलेले सर्व सदृश्य आठवले. हाय हाय, कसा मी फसलो, असे म्हणता म्हणताच विष्णुदूताच्या थोड्याशा सत्संगाने पूर्ण विरक्ती बाणून तो आपल्या घरून तडक निघाला. तो हरिद्वारला गेला. तेथे संग त्यागाने त्याने हरीची आराधना केली. योगमार्गाने त्याने देह सोडला. त्यावेळी पूर्वीचे चारही विष्णुदूत त्याला नेण्यासाठी तेथे दिसू लागले. सुवर्णाच्या विमानात आरूढ होऊन दिव्य देहधारी अजामिळ आकाशवाणीने आकाशमार्गाने विष्णुदूतासह वैकुंठाला गेला. राजा, ही कथा भक्ती रहस्य सांगणारी आहे. हरिनाम मुखाने घेत राहावे, हरीच्या भक्तीने घेत राहावे, पापे नष्ट होतील. हरिनामासारखा भवसागर तरून जाण्यासाठी दुसरा उपाय नाही, शुक म्हणाले. सूत शौनकांना ही कथा सांगत होते. सूत पुढे म्हणाले, शौनका, सर्व ऋषी जन हो, परीक्षिताला भागवताचे शुकदेवाकडून श्रवण होते. त्यामुळे परीक्षिताचा विवेक, विरक्ती, मुमुक्षा वाढत चालली होती. शुकदेव पुढे म्हणाले, राजा, यमदूत यमाकडे गेले. अजामिळाचा वृत्तांत त्याने त्याला सांगितला. यमाचा त्याने आणखी शंका विचारल्या. विष्णुदूताने केले तेच बरोबर का, हे यमाने त्याला समजावून सांगितले. भागवत धर्माचे त्याने स्पष्टीकरण केले. यमधर्म म्हणाला, दूतांनो, भगवान विष्णू चराचराचे स्वामी आहेत. त्यांना जो शरण जातो त्याला मी दंड देऊ शकत नाही. धर्मशास्त्र मर्यादा ह्या सर्व त्या विष्णूचेच घालून दिले आहेत. त्याचे जे भक्त नाम घेतात ते मुक्त होतातच, पण पापी माणसाचेही हरिनामाने निष्पाप होतात. भागवत धर्म अचिंत्य प्रभावाचा, त्याचे जाणते फार थोडे. 12 जणांना त्याच्याच कृपेने तो थोडाफार कळतो. ब्रह्मदेव, नारद, शंकर, सनत कुमार, कपिल देव, स्वयंभुव मनु, प्रल्हाद, जनक, भीष्म, बली, शुकदेव, मी यमधर्म यांना तो भागवत धर्म थोडासा कळतो. बाकी त्याचे पूर्ण कलन न कोणालाच तर नाही. सर्व देवता सत्वगुणांच्या खऱ्या, पण त्याही त्याच्या अधीन असतात. तुमच्याकडून विष्णुदूतांचाच आज थोडासा अधिक्षेप झाला, त्याचेच मला वाईट वाटते. आम्ही अज्ञेच आहोत, पण तो विष्णू कृपाळू आहे म्हणूनच आम्हाला आप्त मानतो, आपले मानतो. तो मला क्षमा करो. परीक्षिता, यमाचे भाषण ऐकून त्याच्या दूतांना आश्चर्य वाटले, समाधानही वाटले.
तेव्हापासून हरिभक्तांच्या वाटेत जात नाही. हरिभक्तीचे हे रहस्य आहे. मलय पर्वतावर तप करीत असलेल्या अगस्त्य ऋषींनी मला हे सांगितले. आता पुढे हरिनाम स्मरणातच उपाय कालोचित आहे. म्हणून मी वारंवार हेच सांगतो की हरिनाम धरा मनी मनुजनानो, हरिनाम धरा मनी मनुजानो, हरिनाम धरा मनी मनुजानो. सुत पुढे म्हणाले, आता परीक्षित प्रचितांच्या गोष्टीचे पुढील सूत्र पकडून प्रश्न विचारित आहे. दक्ष प्रजापतीची गोष्ट त्यात येणार आहे, ती आता ऐका. हरये नमः. या ठिकाणी हा भाग संपला. अजामिळची गोष्ट. पुढील प्रकरणात आपण दक्ष प्रजापतीची गोष्ट बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावये सुधीः. देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.